वेदस्पर्श आयुर्वेदिक कार्डियाक हॉस्पिटल व पंचकर्म केंद्रातर्फे तिळगुळ स्नेहमिलन व हळदी कुंकू समारंभ निमित्त भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. महिलांना वाण म्हणून आरोग्य तपासणीसोबतच शतावरी कल्प व कांचन केश देण्यात आले. या कार्यक्रमाला महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दाखविला होता. सकाळी दहा वाजता सुरू झालेले हे तपासणी शिबिर व हळदी कुंकू तिळगुळ समारंभ संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत अतिशय उत्साहात आणि महिलांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामध्ये संपन्न झाले. महिलांच्या आरोग्य आरोग्याच्या समस्या लक्षात घेता दिल्या गेलेलं वाण आणि आरोग्य तपासणी यासाठी महिलांनी वेदस्पर्शचे आभार मानून कौतुकही केले. E C G, oxygen, blood sugar, S P O two, B P, weight, height, body mass index, heart, वातव्याधी, मूळव्याध, जनरल चेकअप, आहार आणि वैद्यकीय सल्लाही यावेळी देण्यात आला. या कार्यक्रमाला राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर महिलांची उपस्थिती होती. यावेळी शिवालय बँकेचे अध्यक्ष व आमदार बालाजी कल्याणकर यांच्या सुविद्य पत्नी सौ संध्याताई कल्याणकर, सौ आशाताई श्यामसुंदर शिंदे, वैद्यकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर, जिजाऊ ब्रिगेडच्या सर्व पदाधिकारी, जमाते इस्लामच्या कार्यकर्त्या महिला, आर्थिक विकास महामंडळाच्या सर्व भगिनी तसेच इतर अनेक महिलांच्या उपस्थितीमध्ये सदरचा कार्यक्रम हा अतिशय उत्साहामध्ये पार पडला.
अ, आज वेदस्पर्शतर्फे आपण अ, महिलांसाठी हळदी कुंकवाचं अ, खरं तर तिळगुळ स्नेहमिलन आणि हळदी कुंकू असा समारंभ ठेवला होता. आता याच्या अंतर्गत आपण काय केलं होतं, तर काही अ, तपासण्या ज्या आहे, अ, याच्यामध्ये हृदयरोगाच्या तपासण्या, मधुमेहाच्या तपासण्या, हाडांची तपासणी, अ, ह्या सगळ्या तपासण्या आपण महिलांसाठी मोफत ठेवलेल्या होत्या. कारण याचं कारण असं आहे की मी अशा महिला बघते की छातीत दुखतंय, मात्र मग डॉक्टरांकडे गेल्यावर किती पैसे लागतात की, म्हणून महिला डॉक्टरांकडे जायला घाबरतात. तर आपण ह्या सगळ्या तपासण्या मोफत ठेवल्या होत्या. आपण सकाळी दहा पासून या तपासणी शिबिराला सुरुवात केली होती. अ, तर दहा पासून जवळजवळ अ, एक शंभर एक महिलांची तपासणी झालेली आहे मोफत. अ, याच्यामध्ये मग ह्या सगळ्या तपासण्या, त्यांचा ईसीजी असेल, डायबिटीजची मधुमेह असेल, त्याच्यानंतर blood sugar, B P, B M I, T M T test, या सगळ्या तपासण्या महिलांच्या या ठिकाणी झालेल्या आहेत आणि महिलांनी खरंच खूप छान प्रतिसाद याच्यासाठी दिलेला आहे. त्यासोबतच मग हळदी कुंकू आणि वाण सुद्धा आपण दिलेला आहे. आता वाण वाण देताना सुद्धा आपलं वेदस्पर्शाची थीम होती आजची, दान संस्कृतीचे वाण आरोग्याचे. अ, या अंतर्गत आपण दूध पापेश्वर कंपनीचं शतावरी कल्प दिलं होतं आणि सोबतच आता शतावरी कल्प का, तर आजकाल महिलांना अ, हाडांचे अनेक प्रॉब्लेम्स आहे, ॲनिमिया आहे, रक्तक्षयाचे प्रॉब्लेम आहे, त्याच्यानंतर व्हिटॅमिन बी ट्वेल्व डेफिशियन्सी आहे. तर मग आयुर्वेदिक शतावरी, याच्यामध्ये शतावरी, अश्वगंधा आणि बरेच असे काही कंटेंट आहे की ज्याच्यामुळे महिलांच्या हाडांचं पोषणही होतं आणि त्यांनाही व्हिटॅमिन बी ट्वेल्वची जी कमतरता आहे ती सुद्धा भरून निघते. असं पौष्टिक असं अ, शतावरी कल्प आपण महिलांसाठी या ठिकाणी दिलेला आहे. जवळजवळ दोनशे महिलांचा आपण अ, शतावरी कल्प वितरित केलेला आहे. सोबतच आजकाल महिलांची मुख्य समस्या आहे कोरोनानंतर केस गळती भयंकर वाढलेली आहे. तर त्याच्यासाठी आपण त्याच कंपनीचं हेअर ऑइल सुद्धा त्या ठिकाणी महिलांना वाण म्हणून दिलेलं आहे. आता वाण आपण का देतोय याच्या मागची जर थीम आपण बघितली तर हळदी कुंकू समारंभ पेशवाईपासून आणि मराठे राजघराण्यापासून खरं तर याची सुरुवात झालेली आहे. आधी काय व्हायचं की राजघराण्यातील पुरुष जे आहे तर ते युद्धासाठी बाहेर जात होते, तर त्याचं म्हणजे रक्षण व्हावं किंवा आपल्या सौभाग्याचं रक्षण व्हावं, महिला यासाठी हळदी आणि कुंकवाचं आदान प्रदान करत होत्या, एकमेकींना हळदी कुंकू देत होत्या, वाण म्हणून एक छोटंसं गिफ्ट देत होत्या. परंतु महिला घरातून बाहेर पडत नव्हत्या. तर हळदी कुंकू असा एकमेव समारंभ आहे की आजही महिला घरातून आवर्जून त्यासाठी बाहेर पडतात आणि एक गिफ्ट म्हणा किंवा वाणाच्या स्वरूपात वस्तूंची देवाणघेवाण होते, एकमेकींच्या ओळखी होतात आणि सगळ्या महिला एकमेकींना भेटल्या की थोडंसं त्यांच्या चेहऱ्यावरचं जे हास्य आहे किंवा घरातलं जे नैराश्य आहे, जो ताण आहे तो निश्चितच कमी होतो आणि त्या बाहेर पडतात. असा आमचा वेदस्पर्शाचा जो काही कार्यक्रम आहे तो अतिशय उत्साहात या ठिकाणी साजरा होतोय. सोबतच आपण लकी ड्रॉ कुपन काढले होते. बाराशे पैकी सहाशे महिलांनी या लकी ड्रॉ कुपन मध्ये सहभाग घेतला होता. कुपन टाकले होते त्यांचं नाव आणि नंबर टाकून. आपण तीन नंबर त्यातले काढले आणि तीनही महिलांना येवला पैठणी जी आहे ती बक्षीस म्हणून आपण दिलेली आहे भाग्यवान विजेत्यांना. सोबतच आपण त्यांना पंचकर्म चिकित्सा जी काही आहे पहिल्या दिवशीची पंचकर्म चिकित्सा सुद्धा मोफत दिलेली आहे आणि त्यासाठी लागणारी जी काही औषधे आहे त्याची ती सुद्धा आपण विनामूल्य ठेवलेली आहे. त्या भाग्यवान विजेत्यांमध्ये तीन नंबर काढले होते. एक आहे वैशाली गजभारे, दुसरे आहे गायत्री गण आणि तिसरे आहे भारती पाटील. तर खरं तर ह्या महिला फक्त एका मेसेजने आल्या होत्या, त्याच्यामुळे ह्या सगळी गर्दी केल्याबद्दल आणि ह्या सगळ्या याचा लाभ घेतल्याबद्दल, आरोग्य शिबिर असेल किंवा आरोग्याचं वाण घेतल्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार मानते. थांबते, धन्यवाद.